भारत विकसित व्हायचा असेल तर भारताची जी पन्नास टक्के लोकसंख्या आहे, म्हणजे आमच्या महिला आहेत, या महिलांचा विकास झाला तरच भारत विकसित होऊ शकतो. जोपर्यंत माय माऊलीचा आशीर्वाद, बहिणींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. महायुती सरकार हे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र तयार करणार, आमच्या महिलांना अधिकार देणार आणि महिलांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सन्मान देऊन महिलांचं सन्मान करणारं महाराष्ट्र राज्य आम्ही घडवून दाखवू, एवढाच विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.